आज आपण ambadi chi bhaji बनवणार आहोत. एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी माझी आई बनवते ना त्या पद्धतीने इथे बनवणार, एकदम सिंपल पद्धतीने आणि मस्त आंबट तिखट अशी भाजी लागते आणि त्यासोबतच ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी खायला खूप छान लागते. पण आपण आज अंबाडीचीच भाकरी बनवणार आहोत, तर खूप मस्त असं जेवण होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे अंबाडीची गरगटी भाजी बनवण्यासाठी अंबाडी निवडून घेतलेली आहे. तर निवडून घेतानाचा व्हिडिओ मी शूट केला नाही, तर तुम्हाला दिसेलच त्या ब्राऊन दांडी असतात अंबाडीची आणि तीन असे पानं दिसतात आणि खायला अशी आंबट असते. तर निवडून घेतली आणि मग 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी निथळू द्यायचं. आता पाणी निथळून होत आहे तोपर्यंत आपण याच्यासमोरची स्टेप करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही पहिल्यांदा हे दांड्या बघा आणि पानं पण बघा. तर याच्यासाठी लागणार आहे आपल्याला थोडी ज्वारी. तर इथे छोट्या वाटीभर मी इथे ज्वारी घेतली. याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवायचं आणि नंतर पाणी टाकून त्यामध्ये 10 मिनिटासाठी बाजूला ठेवायचं. आणि जर तुम्हाला धुवायची नसेल ना ज्वारी, तर काय करा की स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मग वापरायची. पण अशी जर केली ना तर भाजी एक नंबर लागते, खूप मस्त, खरंच खूप चवीला खूप भारी लागते. आता 10 मिनिटासाठी याला बाजूला ठेवू. तोपर्यंत एक कुकर घ्यायचा किंवा कुकर घेतला ना तर कुकर किंवा गंजामध्ये सुद्धा तुम्ही याला उकडू शकता, बॉईल करू शकता. तर मी इथे डायरेक्टली कुकरमध्येच टाकणार आहे आणि बघू शकता भाजी मस्त अशी दिसत आहे. हां, आता कुकरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि यामध्ये याचे जे बघा खराब पानं वगैरे राहते ना, अशा प्रकारचे दिसत असेल तुम्हाला, तर ते पानं बिलकुल टाकायचे नाही आहे. नंतर तळाला थोडंसं पाणी टाकायचं. तर मी इथे 1 ग्लासच्या जवळपास पाणी घेतलेलं आहे. आता एवढी मोठी भाजी दिसत आहे तर एवढं सारं पाणी टाकण्याची गरज नाही, बिलकुल तळाला बसेल अर्धा पाऊण ग्लास इथे पाणी टाकलेलं आहे. म्हणजे शिजल्यानंतर खूप कमी होऊन जाते ही भाजी. आणि कुकरचं झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या घ्यायच्या, छान अशी शिजल्या जाते. कुकरमध्ये नसेल शिजवायची तर तुम्ही इथे बॉईल करू शकता. आता 10 मिनटं झालेले आहे आणि पाणी जे आहे ना या ज्वारी जी भिजत टाकली होती त्याचं पाणी गाळून घ्यायचं आणि एका चाळणीवर ठेवायचं. आणि पाणी निथळून झालं की एक कपडा घ्यायचा स्वच्छ कॉटनचा आणि त्याच्यावर टाकायची ज्वारी, पुसून घ्यायची थोडीशी आणि थोडा वेळ पंख्याखाली सुकत ठेवायची. पण फक्त पाणी त्याचं निथळल्या म्हणजे असं सुकलं पाहिजे. आता इकडे बघू शकता कुकरसुद्धा म्हणजे 2 शिट्ट्या होऊन कुकरसुद्धा थंड झालेला आहे. इकडे तोपर्यंत ज्वारी पंख्याखाली मी सुकायला ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण ही भाजी बघून घेऊ. तर बघू शकता किती मोठी भाजी दिसत होती आणि किती कमी झालेली आहे. तर याला काय करायचं, चमच्याने अशा प्रकारे स्मॅश करू शकता. आता काय करू आपण, गरम गरम आहे त्यामुळे पहिल्यांदा आपण ज्वारीचं पीठ भिजवून घेऊ, कारण की गरम याच्यामध्ये ज्वारीचं पीठ भिजवलं ना तर भाकरी खूप छान होतात. तर आता आपण त्यामध्ये हात तर टाकू शकत नाही, त्यामुळे ही थंड होऊ देऊ आणि पहिल्यांदा आपण ज्वारीचं पीठ भिजवून घेऊया. तर मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आंबाडीच्या भाकर करण्यासाठी. तुम्ही मिक्स डाळी, मिक्स म्हणजे ज्वारी, बाजरी आणि उडीद वगैरे असं मिक्स असलेले ज्वारीचं पीठ असं पीठसुद्धा घेऊ शकता. इथे खूप छान लागतात भाकरी त्याच्या. आता यामध्ये जे आपण आंबाडीची भाजी शिजवून घेतली आहे ना तर ती टाकून घ्यायची, कारण की ती भाजी आता सध्या गरम आहे त्यामुळे याच्यामध्ये टाकायची. थोडंसं मीठ या पिठामध्ये टाकून घ्यायचं, ते व्हिडिओ नसेल. आणि मग हे असे दिसते ना तुम्हाला हे दशा दशा वगैरे थोडं, म्हणजे त्या पानाचे देठं वगैरे असतील एक दोन राहिलेले तर ते काढून घ्यायचे. आता हे पीठ भिजवताना आपण काढू वगैरे शकतो, पण जेव्हा आपण भाजी करतो ना त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामधल्या सगळ्या दशा काढून घ्यायच्या, थोडे जाड वगैरे असतात ना ते. आता यामध्ये मी अंबाडी जी आहे ना शिजवली ती टाकून घेतलेली आहे. याची जी आहे ना कुकरमध्ये राहिलेल्याची आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर असं सराट्याच्या साहाय्याने छान असं भिजवून घ्यायचं. या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकणं गरजेचं आहे, तर मीठ टाकलेलं आहे मी, पण तो व्हिडिओ स्किप झाला असेल. आणि मग थोडं गिलं गिलं झालेलं आहे त्याच्यामुळे पुन्हा मी यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं आणि भिजवून घेतलेलं आहे. आता बघू शकता भिजवून झालेलं आहे. तर याला थोडंसं रेस्ट करायला ठेवू, एकदम जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटासाठी. तोपर्यंत इकडे आपण ही भाजीसुद्धा थंड झालेली आहे. आता यामध्ये हात टाकून अशा प्रकारे हाताने असं कुस्करून अशा प्रकारच्या दशा आहेत ना, जे देठाच्या वगैरे जाडसर ज्या दशा असतात त्या काढून घ्यायच्या, म्हणजे भाजी खूप मस्त होते. आता इकडे तडक्या तयार करून घेऊया. तडका तयार करायच्या आधी आपल्याला ही ज्वारी जी आहे ना भाजून घ्यायची आहे, जी आपण सुकायला ठेवलेली होती पंख्याखाली, ती पण सुकून झालेली आहे. ज्वारीचं पीठ भिजवेपर्यंत आणि जी आंबाडीची भाजी आहे हाताने खुसकरेपर्यंत ही ज्वारी जी आहे मस्त सुकून गेलेली आहे. तर याला काय करायचं, लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनटं किंवा 3 ते 4 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. छान अशी थोडीशी जी आहे ना त्याला डाग वगैरे पडले पाहिजे काही गरज नाही, थोडीशी भाजून घ्यायची बस. आणि मग तिला थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करायचं. तर बघू शकता भाजून रेडी आहे. आता एका ताटामध्ये काढायची आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये याला आपल्याला ग्राइंड करायचं आहे. तर ग्राइंड करताना याला बिलकुल असं खूप बारीक करायचं नाही आहे, पीठ करायचं नाही आपल्याला. पल्स मोडवर 2 ते 3 वेळा फिरवून घ्यायचं फक्त. आणि बघू शकता अशी रवेल आपल्याला ही जी आहे ना, कन्या म्हणतो याला आपण, तर कन्या ह्या ज्या आहे ना, तर अशा प्रकारचं आपल्याला रवेल असं दळून घ्यायचं आहे मिक्सरला. आता दळून झाल्यानंतर हे जे ambadi chi bhaji शिजवली आहे त्यामध्ये आपल्याला हे कन्या ज्या आहे ना टाकून घ्यायच्या आहे. आता जेवढ्या लागतात ना तेवढ्याच टाकायच्या, एकदम जास्त टाकू नका. आता ज्या कन्या राहिलेल्या आहेत त्याचं तुम्ही आंबील बनवू शकता, मस्त लागते आंबील, खूपच जबरदस्त अशी दह्यामध्ये करायची. आता कन्या सगळ्या मिसळून घेतल्या, कारण की मग ते चिकनी होत नाही जास्त. तर भाजीची तयारी करून घेऊ. त्यासाठी अद्रक, लसूण आणि जिऱ्याचे चांगलं ठेचून घेतलं, किंवा इथे तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट केलेली असेल तरी चालेल, काही हरकत नाही. पेस्ट नव्हती म्हणून मी इथे अद्रक, लसूण आणि जिरं हे छान ठेचून घेतलं. फ्रेश असलं तर अजून छान टेस्ट येते भाजीला. आणि ती काढून घेतली अद्रक, लसूण आणि जिऱ्याची ठेचलेला ठेचा. नंतर इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी भरपूर अशा, तर या भरपूर दिसत आहे, 5 ते 6 घेतल्या तरी चालतील. मी इथे भरपूर घेतल्या कारण की ह्या भरपूर फिक्क्या होत्या, जास्त म्हणजे अशा तिखट नव्हत्या. आणि त्याला ठेचून घ्यायचं, ते सुद्धा काढून घ्यायचं आहे. आता इकडे आपण तडका तयार करून घेऊया, सगळं रेडी आहे. तडका म्हणजे भाजीला तडका देण्यासाठी एकदम सिंपल आहे पण खूप टेस्टी लागते. तर इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकलं. तेल खूप लागत नाही भाजीला, 1 ते 1.5 बुटलं तेल टाकलं. तेल टाकलं की ते गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर मस्तपैकी 1 चम्मच इथे राई टाकली, म्हणजे मोहरी. मोहरी तडतडणं तिचं थांबलं की मग टाकायचं जिरं, अर्धा चम्मच जिरं टाकलेलं आहे. आणि इथे मेथीदाणे टाकले. छान असे परतून झाले की यामध्ये लसणाच्या कळ्या भरपूर अशा 10 ते 12 चिरून घेतलेल्या आहे, बारीक करून घेतलेल्या आहे अशाच. आणि इथे कढीपत्ता 10 ते 12 पानं. आणि गॅसची फ्लेम, तेल गरम झालं की गॅसची फ्लेम लोच ठेवायची आणि लो फ्लेमवर हे सगळं टाकून घ्यायचं. नंतर इथे टाकलं कढीपत्ता टाकल्यानंतर जे मिरच्या आपण ठेचून घेतलेल्या होत्या त्या टाकल्या. आणि नंतर इथे टाकले अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ती टाकली, म्हणजे जी ठेचून घेतलेली होती ती टाकली. छान 1 मिनटासाठी परतून घेतलं. 1 मिनटं झालं की त्यामध्ये तिखट टाकलेलं आहे. आता मिरच्या टाकल्या तर तिखट टाकायची काय गरज आहे, तर तिखट मिरच्या ह्या ज्या नाही तिखट नव्हत्या म्हणून मी इथे तिखट थोडंसं वापरलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि मग इथे जे आपण ambadi chi bhaji आणि ज्वारीच्या ज्या कण्या होत्या त्या मिक्स करून घेतल्या होत्या ना, त्या याच्यामध्ये टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करायचं.
आता तुम्ही जर तुम्हाला या आंबाडीच्या भाजीमध्ये कण्या मिक्स नसेल करायच्या तर तुम्ही या स्टेजलासुद्धा यामध्ये कण्या टाकू शकता. नंतर ambadi chi bhaji टाकायची, पण कसं आहे की गडे होण्याची शक्यता असते, त्यामुळे अशा प्रकारे केली तर खूप मस्त असं मिक्स होऊन जाते आणि एकसारखी अशी भाजी होते. आता कुकरला राहिलेलं जे होतं ना त्यामध्ये सुद्धा थोडं थोडं पाणी टाकून विसळून घेतलं, म्हणजे ते वेस्टेज जाणार नाही. आणि झाकण लावून याला 2 ते 3 मिनटासाठी बिलकुल लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं. कण्या शिजल्या पाहिजे हे खूप महत्त्वाचं. ज्वारीच्या ज्या कण्या आहे ना, ambadi chi bhaji तर शिजलेलीच आहे, पण कण्या ज्या आहे ना त्या शिजल्या पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि बस भाजी एकदम रेडी होते, बाकी काही नाही याच्यामध्ये, एकदम सिंपल सोबर अशी भाजी खायला एकदम रेडी होते. तर आता भाजी एकदम रेडी आहे, गॅस बंद केली. इकडे आपण भाकरीचं पीठ भिजवून घेतलेलं होतं आणि आता हे जे पीठ आहे छान असं हाताने मस्तपैकी त्याची मॉलिश करून घ्यायची. हे हतेलीचं जे गादी असते ना त्यांनी मस्तपैकी असं 1 मिनटं तरी त्या उंड्याला, पिठाच्या उंड्याला छान असं मस्त मॉलिश करायची हाताने रगडून रगडून. आणि उंडा घ्यायचा छोटा, तर उंडा बनवून घ्यायचा त्याचा आणि एक पोळपाट घ्यायचं, त्यावर ज्वारीचं पीठ डस्ट करायचं, टाकून घ्यायचं. आणि जसे तुम्हाला भाकरी जमत असतील, भरपूर एक्सपर्ट लोकं असतात ज्यांना भाकरी मस्त जमतात, जे माझ्यासारखे असतील त्यांनी असं प्रकार करू शकता. मला जशा येतात तशा मी करते. आणि यामध्ये पिठाचं डस्टिंग केलं आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं. आपण बघू शकता जेव्हा पीठ भिजवलं त्यावेळी त्या दशा काढल्या नव्हत्या, त्यामुळे 1-2 राहतात तर त्या काढून घ्यायच्या. जर आंबाडीचे जे पीठ आहे आपण भिजवताना गरम ह्याच्यातच भिजवलं ना भाकरी खरंच खूप छान होतात. तर असंही भिजवत असाल ना तर गरम पाणीच वापरा. जेव्हा ज्वारीच्या भाकरी करता तेव्हा गरम पाण्याचाच वापर करा, मस्त अशा भाकरी होतात मस्त. आणि अशा प्रकारे बघू शकता भाकरी रेडी केलेली आहे. एकदम सिंपल आहे भाकरी करणं, काही खूप कठीण नाही आहे. तर अशा प्रकारे एकसारखी अशी पातळ मस्त अशी भाकरी रेडी आहे. तर बघू शकता तुम्ही. आता इकडे तवा गरम करून घ्यायचा. तवा गरम असणं खूप महत्त्वाचं आहे भाकरी जेव्हा करतो आपण तेव्हा. तर तवा चांगला गरम झालेला आहे, हाय हीट ठेवायची स्टार्टिंगला. आता जी खाली होती ना, जे पोळपाट्यावर आपण भाकर थापली, जी खाली होती बाजू ती वरती आली पाहिजे आणि जी वरती बाजू होती ज्या हाताने थापलं आपण ती बाजू खालती गेली पाहिजे, म्हणजे तव्यावर गेली पाहिजे. आणि जी खालती होती पोळपाटावर बाजू ती वरती आली, त्यामुळे त्याच्यावर पाण्याची अशी लेअर लावून घ्यायची. 1 मिनटासाठी चांगलं भाजून घ्यायचं किंवा 1 मिनटासाठी म्हटल्यापेक्षा वरची जी आहे लेअर किंवा वरची बाजू आहे ती अशी सुकल्या गेली, म्हणजे थोडीशी अशी ओली नाही वाटली पाहिजे, सुकल्या गेली तेव्हा तिला पलटून घ्यायची. गॅसची फ्लेम हायेस्ट ठेवायची स्टार्टिंगला.
आता बघू शकता भाकरी पलटवून झाली की मग गॅसची फ्लेम मीडियम करायची, लो बिलकुल करायची नाही आहे. हायपेक्षा थोडी कमी केली तरी चालेल. तर आता इथे गॅसची फ्लेम थोडी कमी करायची किंवा तेवढी हाय ठेवली तरी चालेल, तुम्ही आपल्या गरजेनुसार इथे करू शकता. खूप जळत असेल तर मग थोडी कमी करा. आता बघू शकता 1 ते 1.5 मिनिटानंतर पुन्हा भाकरी अशी बघितली, थोडी शिजायची बाकी होती तर इथे पुन्हा शिजवून घेतली, पुन्हा अर्धा 30 सेकंदासाठी. आता बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम एकदम लो ठेवली आणि आता हिला पलटून घेतली आणि गॅसची फ्लेम लो केल्यानंतर अशा प्रकारे शेकून घ्यायचे, बिलकुल लो फ्लेमवर मस्त शिजू द्यायची आणि अशा प्रकारे काठं काठं दाबून घ्यायचे, मस्त अशी फुगते किंवा नाही फुगली तरी असे शेकून घ्यायची. तर बघू शकता भाकरी मस्तपैकी अशी रेडी आहे. आणि अशा प्रकारच्या भाकरी आपण सगळ्या रेडी करून घेऊ. बघू शकता मस्त अशा भाकरी रेडी आहे. चला मग भाकरी रेडी करून घेते. 4 भाकरी झालेल्या याच्या. तर आता बघू शकता आणि आता आपण करून घेऊया सर्व. 4 भाकरी झाल्या, मस्त अशा झालेल्या आहेत. आता करून घेऊया सर. मस्त असा कांदा आहा आणि त्यासोबत भाकरी, ambadi chi bhakar. कोणाकोणाला नाही आवडत एकदम आंबट वगैरे असं, तर तुम्ही यासोबत ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी आरामात खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमचं एक लाईक मला प्रोत्साहन देते पुढे जाण्यासाठी. आणि हो, सबस्क्राईब पण करा व त्यासमोरील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळून जाईल, तुम्ही रेसिपी मिस करणार नाही. फेसबुक पेजवर जर हाच व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो करायला विसरू नका. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Bye bye. Om Sairam.